गाडगे बाबा हेच म्हणतात की धर्म सांगायचा नसतो, जगायचा असतो. धर्म ग्रंथात नसतो, जीवनात असतो. प्रजासत्ताक म्हणजे काय? प्रजेची सत्ता, जनतेची सत्ता, सर्वसामान्य लोकांची सत्ता, लोकशाही. ज्या देशामध्ये कुठल्या सम्राटाची, राज्याची अथवा कुठल्या हुकुमशाहीची सत्ता नसते, तर सर्वसामान्य जनतेची सत्ता असते, प्रजेची सत्ता असते, त्याला प्रजासत्ताक असे म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला गुलामगिरीतून बाहेर काढले. प्रत्येक जनसामान्याला मानवतेच्या स्वाभिमानाने जगायचा अधिकार दिला. रयतेचं राज्य निर्माण केलं, स्वराज्य निर्माण केलं. का? कारण प्रत्येकाला स्वाभिमानाने जगता यावं, स्वतंत्रपणाने वावरता यावं, आपल्यावरची हुकुमशाही दूर व्हावी आणि लोकशाही निर्माण व्हावी, सर्वसामान्यांचं राज्य निर्माण व्हावं म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी अन्यायाच्या विरोधात तलवार घेतली आणि मावळ्यांच्या साथीने स्वराज्य निर्माण केले. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लेखणी हातात घेतली आणि हुकुमशाहीला चिरत सर्वसामान्यांना, भारतातील प्रत्येक नागरिकांना समान न्याय देण्यासाठी, अधिकार देण्यासाठी, मग तो गरीब असो की श्रीमंत, उच्च असो की नीच, सर्वांना समान अधिकार देण्यासाठी अधिकार देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेबांनी त्यांच्या सहकार्यांनी दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवसाच्या अथक प्रयत्नातून संविधान नावाचं पुस्तक लिहिलं आणि सर्वांना समान अधिकार दिले. आणि याचीच अंमलबजावणी सव्वीस जानेवारी दोन हजार एकोणीसशे पन्नास रोजी करण्यात आली. आणि याच अधिकारामुळे मी इथं स्वतंत्रपणाने बोलू शकतोय, तुम्ही स्वतंत्रपणाने ऐकू शकताय. हे फक्त आणि फक्त प्रजासत्ताक दिनामुळं, डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानामुळं, स्वातंत्र्यवीरांच्या बलिदानामुळं, स्वातंत्र्यवीरांच्या बलिदानामुळं. त्यामुळे मी सर्व स्वातंत्र्यवीरांच्या देशभक्तीला, डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांना आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याला वंदन करतो. गाडगे बाबा हेच म्हणतात की धर्म सांगायचा नसतो, जगायचा असतो. धर्म सांगायचा नसतो, जगायचा असतो. धर्म ग्रंथात नसतो, जीवनात असतो. मी तुम्हाला धर्माचे सार सांगतो. भुकेल्याला अन्न, तहानलेल्याला पाणी, भुकेल्याला अन्न, तहानलेल्याला पाणी, उघड्या नागड्यांना वस्त्र, उघड्या नागड्यांना वस्त्र, बेघरांना बेघरांना अभय, मुक्या प्राण्यांना अभय द्या आणि कर्ज काढू नका, कष्टाशिवाय भाकर खाऊ नका, कष्ट काढू नका, कष्टाशिवाय भाकर खाऊ नका. हाच खरा धर्म. जय हिंद, जय Bharat.